Headlines brought to you by Chitale Bandhu.
शस्त्रसंधीवरती भारत आणि पाकिस्तानच्या डीजीएमओमध्ये आज चर्चा. शस्त्रसंधीचं उल्लंघन करणाऱ्या पाकला जाब विचारला जाण्याची शक्यता. भारताच्या दणक्यानंतर पाकिस्तान वठणीवर. काल रात्री पाकिस्तानकडनं सीमेवर गोळीबार नाही, हवाई हल्लेही थांबले. भारतीय सैन्याची अधिकृत माहिती. लष्करी कारवाई तुर्तास थांबली असली तरी सिंधू पाणी वाटप करार अजूनही स्थगितच. पाकिस्तानशी राजनैतिक संबंधाबाबतही आक्रमक पवित्रा कायम. पाकिस्तानच्या बिळात लपून बसलेल्या शंभरहून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा. पाकिस्तानच्या पस्तीस ते चाळीस सैनिकांचाही मृत्यू, तर ऑपरेशन सिंदूरसाठी भारताचे पाच जवान शहीद. पाकिस्तानची काही लढाऊ विमानं भारतीय हवाई दलाने हाणून पाडली. भारतीय लष्कराची अधिकृत माहिती. काश्मीरसाठी कोणाच्याही मध्यस्थीची गरज नाही, भारताने भूमिका स्पष्ट केल्याची सूत्रांची माहिती. पीओके परत मिळवणं हेच एकमेव लक्ष्य असल्याचंही जाहीर. शस्त्रसंधीसाठी भारतासमोर गुडघे टेकणाऱ्या पाकिस्तानबाबत स्थानिक माध्यमात बिनबुडाच्या बातम्या. खोट्या विजयासाठी शहबाज सरकारवरती स्तुतीसुमनं. अमेरिका चीन व्यापार कराराची आज घोषणा होण्याची शक्यता. दोन्ही देशातली चर्चा सकारात्मक. American treasury secretary Scott Bessent यांची माहिती. सोशल मीडियावरच्या पाच हजार आक्षेपार्ह पोस्ट हटवल्या. महाराष्ट्र सायबर विभागाची कारवाई. भारत पाकिस्तान तणावादरम्यान आक्षेपार्ह आणि दिशाभूल करणाऱ्या पोस्ट डिलीट. कशाच्या बदल्यात सौदा झाला? ठाकरेंच्या शिवसेनेचं मुखपत्र सामनातनं केंद्र सरकारला सवाल. शस्त्रसंधीच्या निर्णयावरनं पुन्हा हल्लाबोल. मुख्यमंत्री Devendra Fadanvis, ज्येष्ठ नेते शरद पवार आणि Ajit Pawar आज एकाच मंचावर येणार. मुंबईमध्ये सहकार क्षेत्राच्या एका कार्यक्रमामध्ये हजेरी लावणार.
वैशाख पौर्णिमेनिमित्त श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला शहाळ्यांचा नैवेद्य. बाप्पाच्या गाभाऱ्यामध्ये पाच हजार शहाळ्यांची आरास. भिवंडीच्या वडपे गावात कंपनी आणि गोदामांना भीषण आग. बावीस गोदामं जळून खाक झाल्याची माहिती. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू.
Headlines brought to you by Chitale Bandhu.